नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान अखेर मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या असून याबद्दल स्वतः शिंदे गटाचे समर्थक आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी खुलासा करत जरांगे पाटील यांना आंदोलन थांबवण्याची विनंती केली आहे. दरम्यान मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेले आंदोलन आता मुंबईत जाऊन ठेपणार आहे. 20 जानेवारीला जरांगे पाटील आणि मराठा समाजाचे लोक मुंबईला जाण्यासाठी निघणार आहेत. त्यापूर्वीच हा मोर्चा थांबवण्यासाठी राज्य सरकार धावपळ करत आहे. अशातच शिंदे गटातील आमदार बच्चू कडू यांनी सगळे सोयऱ्यांवर तोडगा सापडल्याचा दावा केला आहे. एवढंच नाही तर जरांगे पाटील यांच्या मागण्या आम्ही राज्य सरकारकडे व्यवस्थितपणे मांडल्या आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील तब्बल 4 तास चर्चा करून मागण्या मान्य करून नवीन ड्राफ्ट तयार केला आहे आणि हा ड्राफ्ट जरांगे पाटलांना दाखवणार असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान जरांगे पाटलांनी समाजाचे भले होत असेल तर आंदोलन मागे घ्यावे असे बच्चू कडू म्हणाले आहेत. नुकतंच मुख्यमंत्र्यांसोबत 4 तास चर्चा केली. यानंतर आता मराठा आरक्षणाचा ड्राफ्ट घेऊन आम्ही विभागीय आयुक्तांकडे जात आहोत. तिथून आम्ही मनोज जरांगेंना तो ड्राफ्ट देऊ. जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत, फक्त कुठे कानामात्रा आधी राहिले असेल असे देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. दरम्यान किरकोळ गुन्हे मागे घेण्याची प्रक्रिया, मराठा आरक्षणाचे प्रमाणपत्र देण्यासाठी कॅम्प, ज्यांची नावे नोंदीत सापडली त्यांची मराठीत माहिती गावोगावी लावणे आदी गोष्टी मान्य करण्यात आल्या आहेत असे बच्चू कडू म्हणाले. याचबरोबर ड्राफ्ट त्यांना वाचायला देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती करणार असल्याचे बच्चू कडू यांनी म्हटले आहे. एवढंच नाही तर ड्राफ्ट त्यांना वाचायला देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती देखील करणार असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.